आज या ठिकाणी परभणी प्रकरणावर अल्पकालीन सूचनेला मान्य मुख्यमंत्री उत्तर देत असताना ते उत्तन, उत्तर हे काही समाधानकारक नव्हतं आम्हाला अपेक्षा होती की त्या ठिकाणी न्यायाची भूमिका ते घेतील दोषींना वाचवणार नाहीत आणि न्याय देतील त्या परभणीमध्ये ज्यांनी आंदोलन केलं ती आंबेडकरी जनता आणि बौद्ध जनता ही न्यायप्रिय होती ते त्यांनी मान्य केलं की शांततेमध्ये ते आंदोलन झालं परंतु ज्यांनी संविधान शिल्पाची विटंबना केली त्याची पाठराखण त्यांनी त्या ते ठिकाणी केलेली आहे एकीकडे म्हटलं की ते मनोरुग्ण आहेत आणि त्यांची हिस्ट्री त्या ठिकाणी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि बोलत असताना असंही म्हटलं की आता त्यांना पछतावा येतो जर ते व्यक्ती मनोरुग्ण आहे तर त्याला पछतावा कसा येऊ शकतो हो त्या ठिकाणी आणि जर असं असेल तर मग त्यांचा बोलविता धनी कोण आहे त्यांनी असं सांगितलं की ते मोर्चात नव्हते मग मोर्चात नव्हते तर त्या ता टायमिंग त्या ठिकाणी ऍडजस्ट करून ती व्यक्ती त्या ठिकाणी विटंबना करायला कशी निघाली परंतु राईट राईट टू रिप्लाय मध्ये आम्हाला त्या ठिकाणी बोलण्याची परवानगी देण्यात आली नाही त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मांडू शकलो नाही तर पहिला प्रश्न त्यांनी ज्यांनी संविधान शिल्पाची तोडफोड केली अपमान केला त्याला लपवण्याचं वाचवण्याचं काम त्या ठिकाणी घडलं दुसरी बाब कोमिंग ऑपरेशनच्या संबंधी माझ्याकडे व्हिडिओ फुटेज आहेत सी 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 टी व्हीचे फुटेज आहेत पोलीस त्या ठिकाणी कोमिंग ऑपरेशन करताय जबरदस्तीनं मोडतोड करते आहे तोडफोड करते आहे जबरईन मारते आहे परंतु त्याची सुद्धा पाठराखण त्या ठिकाणी करण्यात आली त्या ठिकाणी जो पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड आहे त्याची पार्श्वभूमी हे त्यांनी बघितली नाही यापूर्वी त्याचा रेकॉर्ड काय की दलितांच्या विरुद्ध त्यांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम केलेलं आहे त्याला सस्पेंड करण्याचं त्यांनी सांगितलं पण टर्मिनेट केलं नाही त्याला वाचवलं आहे त्या ठिकाणी आणि त्यांनी सांगत असताना असं सांगितलं की बच्चलाबाई मानवते या पोलीस कॉन्स्टेबलवर महिला पोलीस कॉन्स्टेबलवर त्या बाराला धावल्या या सीसीटीव्ही फुटेज मध्ये पाच पोलीस पुरुष पोलीस हे त्या महिलेला घेऊन जात असताना मारताना या ठिकाणी दिसतात त्यांनी जर बोलायची परवानगी दिली असती तर मी हे त्यांना दिलं असतं तर त्या संबंधी सुद्धा त्यांनी लपवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि ते काय म्हणतात की सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी जो कायद्याचा विद्यार्थी होता त्या विद्यार्थ्याची मेडिकल एक्झाम केली त्या मेडिकल पीएम रिपोर्टमध्ये पोस्टमॉर्टम मध्ये त्या ठिकाणी मल्टिपल इंजुरीज दाखवलेल्या आहेत आणि ते सांगतात की ते जुने त्या जुन्या इंजुरीज आहेत त्या ठिकाणी आणि त्याला त्या शॉक आला त्या ठिकाणी अत्यंत चुकीची माहिती सभागृहामध्ये आज माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आणि फसवणूक करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला त्या पोलीस निरीक्षक अशोक गोरबांड यांच्यावर अट्रॉसिटीचा सुद्धा साधा गुन्हा लावला नाही आलाय आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी पोलिसांना वाचवण्याचं आणि ज्यांनी संविधानाच्या शिल्पाची मळतोड केली त्याला वाचवण्याचा प्रयत्न मान्य मुख्यमंत्र्यांनी केला त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा